इकडे बघ. वाय काय वाय, कुठं जायचंय? यायचं का माझ्याकडे तुला? अरे बाब्या, इकडे बघ. काय बघतोय, काय बघून घेतोय, काय कळलं ना मला त्याचं. ब्राउनी कसं का? हा, चला चला आता बबड्याच्या बबड्याला म्हणा हे कर, प्रेस कर बटन वरची वरती वरती कर बबड्या. हो हो हो.
शिकून घे बाबड्या.
शिकून घे बाबड्या. 6 नंबर आहे आपला, 607. हम्म? पाहुणे इकडे बघ. ब्राउनी बबड्या, यायचं का तुला माझ्या खांद्यावर यायचं? चल इकडे बबड्या. <laughs> अरे त्याचं शर्ट खाली आलं, शर्ट खाली आलं बबड्याचं आमच्या. चला चला, फिरून आलाय ते काय छान वाटतंय बघ त्याला. चल घरात, चल घरात बबड्या, चल घरात, चल चल घरात.
आपल्या घरात
अरे बाप्पा पाऊस आलाय, पाऊस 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 आलाय. चल बब्या चल. हा काय, हा अजून जायचं काय बाहेर? उठ चल, उठ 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 बबड्या. आता तुला गार्डन मधून राऊंड मारून आणलाय. उठ आता चल.
खेळायचंय का?
वर घेऊन आलो म्हणून राग आलाय का तुला बाबड्या? हे बाळा चल इकडे. लाडाचं पोरग आहे बाबा आपले हे. बाबा आता झाले उधळायला चालू. काय गरज आहे का बबड्या? ब्राउनी हे बाळा चल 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 इकडे चल. काय करते काय पण काय आहे ते लिपस्टिक तोडलंय का?
फोडली.
फोडली का? चांगले. बबड्या कुठे गेला?
हे बबड्या, कसा दिसतोय ससा आपला? ससाच दिसतोय का नाही बबड्या? तो ससा आहे, मोठा ससा आहे हा घरातला. चल इकडे, चल बाहेर ये, इथे ये. चल. ब्राउनी, ते बघ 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 ब्राउनी. आणि ही शांत आहे बघा, ही शांत. इकडे आण, चल ते काय आहे ते आणि इकडे आण बापडे, इकडे इकडे चल चल.